यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये. फोन 9209178485.
इचलकरंजी न्यायालयाची अद्ययावत इमारत मागणीबाबत गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित प्रश्न रविवारी 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी मिळाली आणि इचलकरंजी येथे अद्ययावत न्याय संकुल निर्मितीचा मार्ग मोकळा झाला. त्यामुळे इचलकरंजी बार असोसिएशन व येथील वकिलांनी साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. इचलकरंजी येथील महासत्ता चौक परिसरातील सुमारे 1 हेक्टर 34 आर क्षेत्राची जागा ही न्याय संकुलाची अद्ययावत इमारतीसाठी इचलकरंजी बार असोसिएशनच्या मागणीला रविवारच्या मंत्रिमंडळात मूर्त स्वरूप प्राप्त झाले. इचलकरंजीमध्ये सध्या असलेली न्यायालयाची इमारत ही अपुरी पडत असल्याने इचलकरंजी बार असोसिएशनने सन 2019 पासून पाठपुरावा सुरू केला होता. त्यामध्ये खासदार धैर्यशील माने व आमदार प्रकाश आवाडे तसेच माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी नगराध्यक्षा ॲडव्होकेट सौ अलका स्वामी, माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांनी प्रयत्न केले. तसेच या कामाकरिता शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, बापूसो मुसळे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, तत्कालीन आयुक्त सुधाकर देशमुख यांनीही मोलाची मदत केली असल्याचे बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवराज चिडमुंगे यांनी सांगितले. या प्रश्नी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट चिडमुंगे, सेक्रेटरी RV Shinge, माजी उपाध्यक्ष श्री विवेक तांबे, माजी सेक्रेटरी ॲडव्होकेट विशाल जाधव, ॲडव्होकेट अल्ताफ मुजावर तसेच अतिरिक्त जिल्हा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट मेहबूब बांदार, उपाध्यक्ष advocate Amit Singh, advocate Swanand Kulkarni, advocate Atul Rendale, advocate Nilesh Lakde, advocate Anurag Kulkarni, advocate Sudhir Maske, advocate Neeta Parit, advocate Abhijit Mane, advocate Sunil Bhosale, advocate Vijay Shingare, advocate RR Toshniwal, advocate Javed Bairagdar, advocate Appasaheb Irsale यांनी केला. तसेच माजी अध्यक्ष advocate MD Jamadar, advocate AT Tambe, advocate Vishwas Chidmunge, advocate AR Gajbi, advocate DD Patil, advocate Sunil Kulkarni, advocate Madhuri Kajwe यांनी मार्गदर्शन केले. या कामी मंत्रालयातील श्री साळुंके, श्री करपे, कॉम्रेड महेश शिंदे, प्रवीण गटकुळ यांचे सहकार्य मिळाले. तसेच या प्रकरणी महाराष्ट्र राज्य अव्वल सचिव श्री विकास खारगे यांचेही बहुमोल सहकार्य मिळाल्याचे चिडमुंगे यांनी सांगितले.
आज इचलकरंजी न्यायसंकुल मंजुरीबद्दल आम्ही आज इथं आनंदोत्सव साजरा केला. हे जो प्रश्न आहे न्यायसंकुलाचा, तो जे गेले 40 वर्ष प्रलंबित प्रश्न होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर हे न्यायसंकुल एक दुसरी भेट इचलकरंजी शहरास दिलेली आहे. यामध्ये मोलाचे जे सहकार्य आहे ते खासदार धैर्यशील मानेसाहेब, आपले विद्यमान आमदार प्रकाश आवाडे साहेब, रवी मानेदादा, बापू मुसळे साहेब व आजी माजी आमचे पदाधिकारी आहेत. इचलकरंजी अतिरिक्त बार असोसिएशनचे अध्यक्ष बांदार साहेब आहेत, इचलकरंजी बार असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष विवेक तांबे साहेब आहेत, सेक्रेटरी विलास जाधव साहेब आहेत व अल्ताफ मुजावर साहेब आहेत व निलेश लकडे साहेब आहेत. यांनी सततपणे पाठपुरावा करून इचलकरंजी बार असोसिएशनचा जो प्रलंबित प्रश्न आहे, गेले अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न आज रोजी हे आरक्षण निघून मार्गी लागलेलं आहे. आणि ह्या कामामध्ये आजी माजी सर्व सदस्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. ही मुदतवाढ जी देण्यात आली होती, ही न्यायसंकुल पूर्ण करण्याकरता देण्यात आलेली होती, ती आम्ही कमी वेळेमध्ये पूर्ण केलेली आहे. आता आरक्षण बदल होऊन ही जी जागा आहे ती न्यायसंकुलाकरताच आरक्षित झालेली आहे. त्यामुळं यापुढील जे कार्यवाही आहे, जी आता पजेशनचं काम आहे, जे ताब्याचं काम आहे, ते आयुक्त साहेब, महानगरपालिका आणि विधी व न्याय खाते यांच्यामार्फत होईल. आमची या ठिकाणी रवी माने साहेब यांना एक विनंती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिलेला जो शब्द आहे तो त्यांनी पाळलेला आहे आणि फडणवीस साहेब यांनीही विधी न्याय खात्यामार्फत सुद्धा सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं या न्याय संकुलाचं जे पजेशनचं काम आहे हे या येत्या महिन्यामध्येच एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते पूर्ण व्हावं या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही सर्व बार यांचे कायमस्वरूपी ऋणी राहू. त्याबद्दल या सर्वांचे धन्यवाद.